संत रोहिदास महाराज जयंती महालपाटणे येथे उत्साहात साजरी. संत रोहिदास महाराज मित्रमंडळाच्या वतीने 12 फेब्रुवारी 2025 रोजी संत रोहिदास महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय चर्मकार संघटनेचे देवळा तालुका अध्यक्ष नाथभक्त गोरख अहिरे यांनी प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष जिभाऊ रमेश अहिरे, उपाध्यक्ष रवींद्र तानाजी अहिरे, खजिनदार संतोष अहिरे, सल्लागार दीपक अहिरे, सचिव रामचंद्र अहिरे तसेच सहकारी गोरख महाराज, पंडित अहिरे, रमेश अहिरे, नाना चंदू, बापू चंदू, शांताराम अहिरे, दादाजी पुंजाराम, कडू पुंजाराम, कैलास अहिरे, प्रकाश अहिरे, अण्णा खंडू, मनोज अहिरे, लक्ष्मण अहिरे, तुषार अहिरे, समाधान अहिरे, नंदू अहिरे, किरण अहिरे, काळू अहिरे, वाल्मिक अहिरे, राजू अहिरे, संतोष अहिरे, प्रवीण अहिरे, अनिल अहिरे, अजय अहिरे, दीपक अहिरे यांच्यासह महालपाटणे गावातील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित असलेल्या सर्व समाज बांधवांनी संत रोहिदास महाराज यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकत समाजात समता आणि बंधुत्वाची भावना जोपासण्याचे महत्त्व सांगितले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण केली आणि अभिवादन केले. यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सामाजिक एकता आणि बंधुभाव वाढीस लागावा यासाठी विविध उपक्रम हाती घेण्याचा संकल्प व्यक्त केला. तसेच समाजातील युवकांनी संत विचारांचा अंगीकार करून सामाजिक विकासात योगदान द्यावे असा संदेशही देण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी संत रोहिदास महाराजांच्या विचारांचा जागर करण्यात आला. एसनाई टीव्ही प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.